नमस्कार. नवरात्री म्हणजे साक्षात जगज्जननी दुर्गादेवीचा उत्सव. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण स्त्री शक्तीची उपासना करतो आणि आपली जी कुलदेवी असेल तिची भक्तिभावे मनोभावे आपण पूजा करत असतो. कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो. नंतर एक एक दिवस आपली देवीची वेगवेगळी भक्ती किंवा वेगवेगळे विधी करणं सुरू असतं. देवीसाठी हवन करणं, वेगवेगळे नैवेद्य दाखवणं, देवीची ओटी भरणं, देवीची तळी भरणं, दुर्गा सप्तशतीचं पठण करणं, असं वेगवेगळ्या गोष्टी आपण देवीसाठी करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा आणि देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवर व कुटुंबावर नेहमी राहावा. म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. आता या सगळ्यांमध्ये अजून एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारिका पूजन. त्यालाच आपण कन्यापूजन असं सुद्धा म्हणतो. कन्यापूजन आपण नवरात्रीमध्ये केले नाही तर नवरात्रीच्या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला मिळणार नाही किंवा आपलं व्रत हे अपूर्ण राहिल्यासारखं होईल. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावं व कन्यापूजन केल्यामुळं काय होतं, हे कन्यापूजन कोणी करावं, याचं महत्त्व काय आहे, कुमारिकांचं वय किती असावं, तसंच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असं नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, देवीला आपण माता म्हणतो. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांचं किंवा छोट्या मुलींचं देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं. यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन असं म्हणतात. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करावं? नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा खरं तर शुभ मानला जातो, त्यामुळं या 9 दिवसात तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. आणि तसं तर अष्टमी किंवा नवमी दिवशी जर तुम्ही कन्यापूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. पण काही स्त्रिया या वर्किंग वुमन असतात, तसंच काही गृहिणी असणाऱ्या स्त्रिया या देखील सण म्हटलं की भरपूर या स्त्रियांनासुद्धा कामं असतात. त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन हे नक्कीच करू शकता. हे कन्यापूजन कोणी करावं तर स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकतात किंवा जोडीनं पण कन्यापूजन तुम्हाला हवं असेल तर जोडीनंही सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण ज्या कन्येचं पूजन, मुलीचं पूजन करणार असाल तिचं वय साधारणतः 2 ते 10 वर्षापर्यंत असावं, कारण 2 वर्षाची मुलगी असते तिला कुमारिका म्हटलं जातं आणि सोबतच एक मुलगा म्हणजे बटुक भैरवाचा आपल्याला पूजन करायचं आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एक बटुक भैरवाची म्हणजेच एका छोट्या मुलाला बोलावून त्याचं देखील पूजन या दिवशी करायचं आहे. म्हणजे हे कन्यापूजन खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. कन्यापूजन केल्यामुळं आपलं दारिद्र्य, दुःख, अनारोग्य नष्ट करणारा, सर्व संकटांचा नाश करणारा, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असं हे कन्यापूजनाचं व्रत आहे. त्यामुळं नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करा. कन्यापूजन केल्यामुळं आपल्या ज्या काही अडचणी असतील, अगदी कौटुंबिक, व्यावसायिक असू दे अडचणी, त्या सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळते. कारण त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीचं रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवीचं रूप मानून करतोय. त्यामुळं आपल्या ज्या काही समस्या, आयुष्यातल्या अडचणी असतात त्या निश्चितच दूर होतात मैत्रिणींनो. तर नवरात्रीला प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठीच समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही दररोज एक कन्या पूजू शकता. नवरात्रीला प्रत्येक दिवशी जरी एक एक कन्या पूजली तरीसुद्धा ते खूप जास्त प्रभावी आहे. किंवा मग पहिल्या दिवशी तुम्ही 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 अशा पद्धतीने नवव्या दिवशी 9 कन्यांचं तुम्ही पूजन देखील करू शकता. तुम्हाला जमलं तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्हाला हव्या त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे कन्यापूजन जे आहे ते करू शकता. आता हे कन्यापूजन करण्यासाठी वेळेचं पण बंधन नाही आहे हं मैत्रिणींनो. सकाळी किंवा संध्याकाळी पण आपण कन्यापूजन करू शकता. कारण बऱ्याच स्त्रिया बघा या जॉब करतात, नोकरी करतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी संध्याकाळी पण हे कन्यापूजन करू शकतात. असं नाही आहे की सकाळीच करायचं आहे, संध्याकाळी केलं तरी चालेल. कारण का बघा, खरं तर आपण काहीही करा पण मनोभावे हे सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं आणि काय दिलं यापेक्षा किती मनापासून केलं या सगळ्याला खूप जास्त या नवरात्रीच्या काळामध्ये महत्त्व असणार आहे. जेवढ्या मिळेल तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलावून आपण त्यांचं पूजन करू शकतो. मग त्यामध्ये जर तुम्हाला 5, 7, 9 कन्या मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यासोबतच एका बटुक भैरवाचं पूजन मात्र करायला आपण विसरायचं नाही. त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण आहे. आणि जरी नाही मिळाल्या कन्या तरीसुद्धा कमीत कमी एका कन्याचं पूजनसुद्धा तुम्ही करू शकता. हे केलं तरीही चालेल. एक कन्या आणि एक बटुक भैरव. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात एक छोटी कन्या आहे तर तिचं पूजन केलं तर चालेल का? तर हो मैत्रिणींनो, अवश्य तुम्ही करू शकता. फक्त तिचं वय 2 ते 10 वर्षापर्यंत असावं. आपल्या जरी कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्यापूजन म्हणून केलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते तर पाहणारच आहोत, पण किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो हे सर्वात अगोदर आपण पाहूया. तर बघा, 2 वर्षाची मुलगी जी असते ना, म्हणजे 2 वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाते, तिचं पूजन केल्यामुळं आपल्या घरातील सर्व दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळं सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळं घराचं कल्याण होतं असं मानलं जातं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी आपल्याला रोगमुक्त ठेवते. त्यानंतर 6 वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळं राजयोगाची प्राप्ती होत असते. तसंच 7 वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते, ती आपल्याला ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळं आपल्याला विजय प्राप्त होत असतो. त्यानंतर 9 वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचं रूप मानलं जातं, ती शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते असं मानलं जातं. तर मैत्रिणींनो बघा, हे झालं किती वर्षाची कन्या पूजल्याने काय लाभ होतो. तर आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येत असते, म्हणून आपण तेव्हा घरात शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलावणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमानं बोलावं. घरामध्ये गौमूत्र शिंपडावं. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांचं, कुमारिकांचं पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसनसुद्धा देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे. आणि सगळ्यात आधी पहा काय करायचं, सगळ्यात आधी त्यांचं पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, घरातील सुवासिनीने आपल्या पदरानं त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिक पण त्या पायावरती त्यांच्या काढू शकता. त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकूसुद्धा लावून घ्यायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात म्हणजे वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसंच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना तुम्ही ओवाळून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात, भोजन पण देतात. तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ जसं की पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरीसुद्धा चालू शकतं. जे मसाला दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं आपण काय द्यावं ते. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जे जमेल ते तुम्ही मुलींना किंवा त्या कन्यांना देऊ शकता. मग त्या ठिकाणी एखादं फळ जरी दिलं ना तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळं देवीला अत्यंत प्रिय आहेत. तर यापैकी डाळिंब, केळ किंवा नारळ यापैकीही तुम्हाला एखादं फळसुद्धा तुम्ही त्यांना नक्की द्या, तरीसुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबतच आपण 11 रुपये, 21 रुपये किंवा 101 रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीचं पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखादा देवीचा मंत्र म्हणू शकता, जो तुम्हाला येईल तो म्हणू शकता, किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा एखादा मंत्र तुम्ही मनातल्या मनामध्ये म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्यांचं पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीही चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. एक पूजली तरीही चालेल. फक्त एका बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटुक भैरवाचं पूजन त्याच दिवशी करायचं आहे. तर त्याच्यानंतर फक्त त्याच्या पायावरती तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू वाहून त्याला गंध लावायचं, म्हणजे गंधानं नाम ओढून घ्यायचा, त्याचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे आणि त्याला तुम्ही एखादी शालोपयोगी भेटवस्तू देऊ शकता. शाळेमध्ये उपयोगी असणारी भेटवस्तू तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की शृंगाराच्या कोणत्याही वस्तू भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. कारण या कन्यांसोबत जर आपण एका मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थानं आपलं कन्यापूजन पूर्ण होतं असं मानलं जातं. त्यामुळं या कुमारिकांबरोबरच तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरव म्हणून पूजन नक्की करावं अशी मी तुम्हाला विनंती करते. अशा पद्धतीने आपण अगदी विधिवत कन्यापूजन केलं तर आपल्यावरती देवी माता नक्कीच प्रसन्न होते आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळत असतो. तर मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन नक्की करा. तुमच्यावरती पण देवी नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्हालाही देवीचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कन्यापूजनबद्दलचा तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उदे गंबे उदे, उदे गंबे उदे.